the news line achuk vedhak कराड उत्तर काँग्रेसच्या वतीने उमरज तालुका कराड येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं राज्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर लिटर पाठीमागे चोवीस रुपये दर मिळत आहे यामुळे दूध उत्पादकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे राज्यात दुधाच्या पडलेल्या दरामुळे शेतकरी आत्महत्यांच्या घटनेत वाढ झाली आहे या घटनेचा निषेध करत आज सकाळी उमरज येथे कराड उत्तर काँग्रेसच्या वतीने राष्ट्रीय महामार्ग रोखण्यात आला सध्याच्या सरकारच्या विरोधात मोठमोठ्याने घोषणाबाजी करण्यात आली यावेळी कराड उत्तर काँग्रेसचे सर्व पदाधिकारी व दूध उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते द न्यूज प्रमोद तोडकर कराड आज महाराष्ट्र राज्यामध्ये दूध दरासाठी कराड उत्तरच्या काँग्रेसच्या वतीनं आणि सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन करण्यात येत आहे कारण ज्यावेळेस शिंदे सरकार सत्तेवर यायच्या अगोदर उद्धव ठाकरेंचं सरकार होतं त्यावेळेस दुधाला छत्तीस ते चाळीस रुपये दर होता परंतु गेल्या बारा वर्षापूर्वी सुद्धा दोन हजार बाराला सुद्धा दो छत्तीस ते चाळीस रुपये दर त्या ठिकाणी गायच्या दुधाला होता परंतु हे सरकार गेले दहा वर्षामध्ये आज शेतकऱ्यांच्या बाबतीत असेल दूध दराबाबत असेल अतिशय शेतकऱ्यांच्या बाबत अन्याय करत आहे दूध उत्पादक शेतकऱ्यांच्यावर अन्याय करत आहे आज सुशिक्षित बेरोजगार मुलं शेतीचा शेतीसाठी शेती पूरक व्यवसाय म्हणून त्या ठिकाणी समोर येऊन दूध व्यवसायाकडे वळत आहेत आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्यासाठी व्यवसायामध्ये उतरले आहेत परंतु त्या ठिकाणी शासन त्यांना कुठल्याही पद्धतीचं सहकार्य करत नाही आज दूध उदर दूध दरामध्ये चाळीस रुपये दराची आज आमची या ठिकाणी मागणी आहे आणि ती शासनाने दिली पाहिजे आज दूध दराबाबत अनुदान देते पाच रुपये अनुदान दिलेलं आहे परंतु त्यांच्यामध्ये आटी शर्ते आहेत ते दूध उत्पादकापर्यंत पोहोचत नाही त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे ना आम्हाला अनुदानपेक्षा त्या या ठिकाणी ठाम असा एक चाळीस रुपये दर प्रति लिटर मिळण्याची शासनानं देण्याची गरज आहे द अचूक